आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थांचे मूल मंदिर आणि त्यांचे दर्शन. तसेच आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थांची समाधी मंदिर आणि त्यांचे वापरलेली पादुका आणि श्री चोलप्पा महाराज यांचा वाडा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज दिवस दुसरा आणि आज आपण आहोत Akkalkot मध्ये. Akkalkot मध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे आज दर्शन घेणार आहोत. सो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण आज पण आपण लाईव्ह दर्शन तुम्हाला दाखवणार आहोत. सो चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण आता झालो रेडी आणि आपली गाडी पण रेडी आहे. फक्त आपल्याला बॅगा पूर्ण गाडीमध्ये टाकायच्या. चला मग निघूया आता. आणि मंदिर तुम्ही बघू शकता इथून, इथे मंदिर आहे आणि इथे Akkalkot मध्ये पाऊस पडतोय, बघू शकता. चला आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही आता निघतोय दर्शनाला. चलो चला गाईस, फायनली आपण आता निघालोय श्री स्वामी समर्थाचे दर्शन घ्यायला. आणि आपला जी रूम आहे इथे आहे आणि ते बोलले का चालतच जावा, जवळच आहे मंदिर. सो आपण चालत चाललोय सर्वजण. इथे बघू शकता तलाव आहे मस्त आणि वातावरण एक नंबर आहे, कारण पाऊस पडतोय आणि थंडी, मस्त थंडी आहे इथे. या साईडला पार्किंग आहे आणि याच्या समोरच मंदिर आहे. चला गाईस, फायनली आपण पोहोचलोय मंदिराच्या समोर. हा बघा, हा समोर मंदिर आहे आणि तुम्ही इथेच मंदिराच्या लेफ्ट साईडला चप्पल वगैरे तुम्ही इथे काढू शकता. आणि आता आपण जातोय आतमध्ये, बघूया किती गर्दी आहे. Shree swami samartha, जय जय Swami samartha.
Swami samartha पिलो. अगो माय माझ्या तू हो.
गर्दी आहे आतमध्ये?
आणि त्या गर्दी पडते बघा, उद्या गुरुवार आहे ना, गुरुवार शनिवार फुल गर्दी राहते.
नाही ना? हा हा, नाही नाही, इथून आहे, इथून ये, तिथे चप्पल स्टँड आहे.
तू नाही तर ये. चप्पल स्टँड आहे तिथे ठेवलं, मी तिथे ठेवलं.
राहून दे, मी पण तिथे ठेवले ना.
चला गाईस, आता आपण चाललोय मंदिराच्या आतमध्ये. इथे महिलांची लाईन वेगळी आणि पुरुषांची लाईन वेगळी आहे, बघू शकता.
श्री स्वामी समर्थ महाराजांनी Akkalkot येथे एकूण 22 वर्षे वास्तव्य केले. त्यापैकी बराच काल स्वामी महाराजांचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आगल्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःखमुक्त करून स्वयंभू बनविले. भक्तिभावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या चिंतामुक्तीची हमी दिली. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांच्या साक्ष देत हिमाखात उभा आहे. वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या वटवृक्षाचे दर्शन घेऊन डोळे बंद करून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसले आहेत असे समजून आपल्या मनातील भावना, दुःख स्वामीसमोर व्यक्त करावेत. याचे कारण असे, Akkalkot मधील 22 वर्षांच्या कालावधीत सर्वात जास्त भक्तांच्या समस्या, दुःख निवारण स्वामी महाराजांनी या वटवृक्षाखाली बसूनच केलेले आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे या वटवृक्षाचे महत्त्व फार मोठे आहे. वटवृक्षाचे दर्शन घेऊन झाल्यावर बाजूला असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका आणि मूर्ती आहे. येथे आध्यात्मिक अनुभवाची एक वेगळीच प्रचिती येते.
नाईस लाईव्ह दर्शन तुमच्यासाठी. गाईस, तुम्ही हा तो फोटो बघताय, हा तुम्ही बघू शकता 40,000 पंचमुखी रुद्राक्षामधून बनवलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो मी. चला गाईस, आता आपलं दर्शन झालंय स्वामी समर्थांचा. खूप चांगलं दर्शन झालं. मला वाटतं 5 मिनिटं लागले असतील फक्त दर्शनाला आणि एकच नंबर दर्शन झालं आपलं. आता आपण जातोय बाहेर. तर आता आपण इथून जातोय स्वामी समर्थांची जे समाधी आहे तिथे आपण जाणार आहोत. चला चला काय, आता आपण निघालोय श्री स्वामी समाधी मठ जवळ. तिथे पण आपण दर्शन घेणार आहोत. इथून मंदिराकडून समाधी मठचा टोटल डिस्टन्स आहे 1.25 किलोमीटर आणि आपल्याला 10 मिनिटं लागणार आहेत. चला मग जाऊया डायरेक्ट तिथे. नेहमीप्रमाणे इथे शॉपिंग चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपली मॅडम आतमध्ये आहे. हे बघा. पूजा, कसा दर्शन झाला?
10 मिनिटात मस्त झालं. 10 मिनिटात झाले दर्शन, 5 ते 10 मिनिटात.
मम्मी?
सकाळी मस्त होत, मस्त दर्शन झालं.
एक नंबर. म्हणजे आम्हाला म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी असं दर्शन दिलंय ना, 5 मिनिटांमध्ये दर्शन झालं आपलं. आता आपण शॉपिंग करतोय.
काय आहे मी या काय? हा, मिताक्षीची शॉपिंग चालू आहे. मिताक्षी झोपलेली आहे. चला चला काय, आता आपण चाललोय समाधी मंदिराजवळ आणि आपण ऑटो करतोय. 30 रुपये सीट आहे. आता आम्ही सर्व चाललोय ऑटो मध्ये. चला चला, Shree swami samartha. आम्ही आता निघालोय स्वामी समर्थ मठ समाधी मंदिर जवळ. चला.
10 मिनिटं ऑटो रिक्षा प्रवास करून आपण पोचलो ते श्री स्वामी समर्थ समाधी मंदिराजवळ.
मंदिराच्या बाहेरच इथे चप्पल स्टँड वगैरे आहेत. आपण आता इथे चप्पल काढणार आहोत आणि जाणार आहोत आतमध्ये.
Akkalkot ला आलेले सर्व भाविक स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन चोलप्पा मठात दर्शन घेण्यासाठी येतात. सकाळी 6 वाजता स्वामी समर्थ मठात स्वामी समर्थ महाराजांचा दुग्धाभिषेक करून वस्त्र अलंकार पूजा केली जाते. समाधीला चंदनाचा लेप करून चांदीचे आवरण व स्वामींचा चांदीचा मुखवटा बसवला जातो. नंतर वस्त्र अलंकार करून बेल फुले वाहिली जातात. पूजा चालू असताना मंत्रोच्चाराने येथे उपस्थितांचे मनात अतिरिक्त ऊर्जा संचारते. तेथे योगेंद्र गुरुजी हे स्वामी समर्थांचे परभक्त चोलप्पा महाराजांचे चौथे वंशज आहेत. तेथे अनेक भक्त स्वामींची पूजा, अभिषेक आणि अन्नदानासाठी देणगी देतात किंवा ऑनलाईन देणगीसुद्धा स्वीकारली जातात. समाधी मंदिराच्या बाजूला औदुंबरांच्या झाडाखाली स्वामींनी स्थापना केलेले दत्तपादुका मंदिर आणि काही छोटी मंदिरे आहेत. असा आहे चोलप्पा महाराजांचा वाडा.
हा जो तुम्ही बघता चोलप्पा महाराजांचा वाडा आहे. आता आपण वाडा एक्सप्लोर करणार आहोत आतमध्ये जाऊन.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण जे ठिकाण आलेलं आहात ते हे श्री चोळप्पा महाराजांचं घर, म्हणजे चोळप्पांचा वाडा, जिथं Akkalkot ला श्री स्वामी समर्थ 21 वर्ष राहिले आणि महाराजांनी 22व्या वर्षी समाधी घेतली.
आपलं सर्वप्रथम नाव?
जसं पुंडलिकासाठी पांडुरंग पंढरपूरला आले, तर स्वामी Akkalkot ला आले ते चोळप्पांच्या वाड्यामध्ये. 21 वर्ष महाराजांनी इथून 22व्या वर्षी इथं समाधीस्थ झालेले आहेत. अनेक लीला महाराजांनी या ठिकाणी आपल्याला दाखवलेल्या आहेत. ते हे मूळ स्थान. मंदिर हे अनेक असतात, समाधी एक असते, तिथं देह असतो, ते स्थान म्हणजे हे समाधी स्थान. मी श्री चोळप्पा महाराज यांची पाचवी पिढी केदार गुरुजी, स्वामींच्या सेवेत आमची पाचवी पिढी इथं अखंडपणे सेवा करते. हाच तो मूळ वाडा जिथं स्वामी समर्थ 21 वर्ष राहिलेले आहेत आणि हा स्वयंभू गणपती जो स्वामींच्या आंघोळीच्या जागेतून निघालेला आहे.
आणि इथेच स्वामी राहायचे.
इथंच राहायचं. महाराज 21 वर्ष 22 समाधी घेतली. आता मंदिर जे आहे ते अंगण होतं, तिथं महाराजांचा देह मंदिर समाधी आहे.
अच्छा, धन्यवाद.
Swami samartha.
Swami samarth. चला, गुरुजींनी चांगलीच माहिती दिली आपल्याला. आता आपण इथून जातोय. हा बघा, तुम्ही बघू शकता, हा वाडा आहे पूर्ण. इथेच स्वामी राहायचे. हा पूर्ण वाडा आहे बघा. आणि इथं बघू शकता एकदम जुना घर.
चोलप्पाच्या वाड्यात स्वामी समर्थ महाराजांचा आंघोलीचा हंडा, चोलप्पा महाराजांच्या घराच्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचा भंडारखाना आहे. भंडारखान्याच्या बाजूला स्वामी समर्थांचे अत्यंत प्रिय कपिला गाय समाधी आहे. तसेच बीड जिल्ह्यातील नानासाहेब देशपांडे यांची समाधी येथेच आहे. तेथे प्रसिद्ध कुशावर्त तीर्थ नावाची विहीर आहे. समाधीस्थलातील पूजा अर्चा करण्यासाठी याच विहिरीचा पाणी वापरतात. या पाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे ही विहीर कधीच आटत नसून येथील पाणी खूप चविष्ट आणि स्वच्छ असते. स्वामी प्रत्येक गावात जात असताना त्यांचा प्रवास मेन्यातून होत असे. त्या मेन्यामध्ये स्वामींच्या रक्तचंदनाच्या पादुका आहेत. इंग्लंडच्या कोडॅक कंपनीने काढलेले स्वामींचे ओरिजिनल फोटोसुद्धा येथे चोलप्पाच्या वाड्यात आहेत. चोलप्पा महाराजांच्या घराच्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचे शेजघर आहे. श्री स्वामी समर्थांचे वापरलेले पादुका आजही चोळप्पांच्या घरी समाधी मठात आहेत. त्यांचे दर्शन घेऊन कित्येकांचे व्याधी निवारण, संकट निवारण झाले आहे.
महाराजांचं घर आहे. स्वामींनी या वाड्यामध्ये 21 वर्ष वास्तव्य केले. हे जे खडावर स्वामींनी वापरलेले पादुका आहेत. समोरची जी विहीर आहे, 80 फूट खोल विहीर चोळप्पा महाराजांनी मारली. त्या विहिरीला पाणी लागलं नाही. तेव्हा चोळप्पा महाराजांनी स्वामींना म्हणाले, महाराज काही करून माझ्या घरात गंगा आणा. तेव्हा स्वामींनी लघुशंका करून नाशिक ते त्र्यंबकेश्वर तुषारतीर्थ दक्षिण गंगा म्हणून Akkalkot एवढं दुष्काळ असला तरी विहिरीचं पाणी आटलं नाही. आपण पोथीगेर वाचला असाल किंवा सिरियल बघितलं असेल, त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्या विहिरीचा. वाड्याच्या बाहेरच्या बाजूला औदुंबरा झाड आहे. स्वामींनी दगडी गोट्या खेळता लावलेला आहे. आपण मठामध्ये आत गेलात तर स्वामींनी झोपायचा पलंग आणि गादी तिथे ठेवलेले आहे. तिथेच एक मोठी बिल्डिंग बांधू लागले आहे. तिथं स्वामींची कपिला म्हणून गाय होती, त्या गायची समाधी तिथं बांधले.
ईश्वर सर्वभूतानां कामरूपाय श्रीमा
म्हणजे गुरुजी चोळप्पा महाराजांची पाचवी पिढी म्हणजे फिफ्थ जनरेशन. चोळप्पा महाराज म्हणजे यांचे पूर्वज स्वामींचे तिथं फोटो असलेला. स्वामी Akkalkot ला कोणासाठी आले म्हणलं, चोळप्पा महाराजांसाठी स्वामींनी Akkalkot ला आले. पहिल्यांदा खंडोबाच्या मंदिरात वास्तव्य केले. संध्याकाळी इथं आले. 21 वर्ष या वाड्यामध्ये वास्तव्य करून स्वामींनी 1878 मध्ये समाधी घेतली. ही स्वामींची समाधी अशी आहे. 10:30 नंतर स्वामींनी वस्त्रहरण केल्यानंतर अशी राहते. प्रसाद मिळेल.
सर्वमंगल मंगल शिवे सर्वार्थ नारायणी नमस्ते सर्वदा सर्व श्याम शुभ कुटुंब मम म्हणायचं. आत्मना स्मृती स्मृती पुरांत फल प्राप्त्यर्थम अस्माकानां सकुटुंबानां सपरिवाराणां अन्नदान सेवा पूजनं च करिष्ये.
आत्मा स्मृती पंड प्राप्त्यर्थम आत्मकानां सकुटुंबानां सपरिवाराणां अन्नदान पूजनांचे करिष्ये.
जय लक्ष्मी म्हणायचं. जय लक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, आयुर्देवी, तेजदेवी, बलदेवी, लक्ष्मी प्राप्ती, संतती, पीडा दूर निवारणार्थी, दूर निवारणार्थी सद्गुरु Swami samartha सदैव आमच्या घराण्यावर कृपादृष्टी अखंड आशीर्वाद असू दे.
जय लक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, आयुर्देवी, तेजदेवी, बलदेवी, लक्ष्मी प्राप्ती, संतती, पीडा दूर निवारणार्थी सद्गुरु Swami samartha सदैव आमच्या घराण्यावर कृपादृष्टी अखंड आशीर्वाद असू दे.
व्यापारमध्ये, उद्योगमध्ये, नोकरीमध्ये, वास्तूमध्ये, मुलाबाळ शिक्षण, यश प्राप्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, Swami samartha नमो नमः.
व्यापारामध्ये, उद्योगमध्ये, नोकरीमध्ये, वास्तूमध्ये, मुलाबाळ शिक्षण, यश प्राप्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, Swami samartha नमो नमः.
हे आरती करा. सच्चान देवा जय देव जय देव नाम नाम कामचकंदम जय देव जय देव महाराज की जय.
आरती केल्यानंतर आम्ही गेलो श्री स्वामी समर्थांच्या समाधी मंदिरामध्ये. डोकं टेकून आम्ही दर्शन घेतले.
श्री विद्याधर महाराजांनी पूजा आणि मला नैवेद्य दाखवून पाणी सोडण्याचा संधी आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामय मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव जय देव. नाम नाम कामायचं राम जय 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 देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता आरती ओवाळ सिद्धावळा श्री सद्गुरुनाथा जय जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु Swami samartha महाराज की जय. चिंतना श्री गुरुदेव दत्त Swami samartha महाराज की जय. परम भक्त श्री चोळप्पा महाराज की जय.
काही आता आपलं दर्शन पण झालेलं आहे आणि खूपच आजचा दिवस ना खूपच चांगला गेलाय. डायरेक्ट त्याने आम्हाला आतमध्ये घेऊन गेले आणि तिथे आपलं दर्शन घेऊन गेले. सो आता आपण निघतोय इथून, आता आपण डायरेक्ट जाणार आहोत गाणगापूरला. चला गाईस, आता आपण पोहोचले आपल्या हॉटेलवर आणि आता आपण इथून निघतोय गाणगापूरला जायला. गाणगापूरमध्ये आपण तिथे दर्शन घेणार आहोत. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि इथून गाणगापूरचे टोटल डिस्टन्स आहे 73 किलोमीटर. आपल्याला 1.75 तास लागणार आहेत. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय आणि गाणगापूरचा व्हिडिओ आपण नेक्स्ट पार्टमध्ये टाकणार आहोत. सो चला आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.